सामान आणायचं गावातून पैसेच नाही ते कामायला अंडी देते ह्यांच्या वही कायला ह्याच्या धरून त्यांना सामान सांगते नाही ते रानात कामं काय नाही रानात काही उत्पन्न नाही दुसरं तेवढेच होते नापले काय इथले म्हणजे खर्च पाणी

तेवीस चोवीस पंचवीस अडीचशे रुपयाचे अंडे झाले तेवढे आणि त्यांना सामान सांगते बाप केवढे अंडे ऐकून या ना आपल्याला सामान आणा बरं हेच धरा पंचवीस अंडे दिले आण आपल्याला साखर पत्ती निर्माचा पुडा साबण ते आहे धरा बरं आणि लवकर या बागा इथं काहीच नाही साखरपत्ती नाही काही नाही दहा रुपयाला म्हणलं तरी अडीचशे रुपये होते भरतेची काय करता काय नाही माणूस काय माहिती कोंबडी घेले त्या दिवशी बेपत्ता केले पण कुणाजवळ द्यावा इलाज नाही दारू येत असलं तरी स्वस्त करावंच असलं हवा काय इथं जवळ दुकान बी नाही ना अंड्याला गिराक बी नाही बर धरा पंचवीस अंडे येत दहा दहा ला म्हणलं तरी अडीचशे रुपये येते कपड्याची साबणी साखरपत्ती आणि एक निरमाचा पुडा तू घाबर पटकिन यामितावर आवडतो करायचा जातो पंधरा जातो जा लवकर जा सामान नाही इथं काही देचा बाप दिदी चक्क अंबडेवणी करतान बर का एक एक बात येघडी मला सकाळपासून चहा नाही ते याला साखर पत्ती नाही जांती सामान दिन करून घेऊन या प येतान बीतान काही लवकर या अगं तू टेन्शन घेऊ नको माझं मी बरोबर बर येतो गो 5 मिनिटात मा घरी दावी देवा कायच करावा काय नाही करावा या माणसावर विश्वास नाही पण विश्वास केल्याशिवाय पर्याय नाही आण तिथं दुकान बी नाही त्या अंड्याला गिरा बी नाही आणि ह्या माणसावर भरवासाच नाही पण तसं म्हणलं तुझे तू अंडे आणि तुझं तू बघ म्हणते ना त्यांच्यावर विश्वास करावा लागेल या बर का लवकर दे जबाप का बर का